सर्वांना सादर दंड प्रणाम. दुपारचे दोन वाजत आलेले आणि सावळेद्वारून जायचे देवाला चाललेले. देवाच्या कृपेमुळे जरा ऊन नाही आहे. आता हा जो घाम आहे ना, जरा जास्त चेहरा ओढला दिसला असता, कपडे अजून मळलेले दिसले असते. हा दुपारच्या वेळेला पण मागचं वातावरण बघा, तुम्हाला जर दिसत असेल ना, हे बघा हिरवगार जिकडे तिकडे, ठीक आहे, काय म्हणतात, सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ जिकडे तिकडे हिरवागार परिसर झालेला आहे. आणि मी दोन दिवस झाले आठवडाभरात मागच्या पंधरा दिवसात तीन चार व्हिडिओ दुःख कसं पडलं होतं याचे टाकले होते. म्हणून माझ्या जाळीच्या देवाला श्रीचरण देवाचे लागलेले आहेत, स्वामींचे लागले आहेत, त्यामुळे ते पुण्य पावन झालेलं आहे. म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या तर उन्नती करणार आहे, पण मानसिकदृष्ट्या उन्नती कसं, हे वातावरण बघितलं मन जरा फ्रेश होतं आणि सावळेद्वारला आलं की शारीरिकदृष्ट्या पण उन्नती करणार आहे. मी जसं बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, जरा इम्युनिटी पॉवर वाढते. ज्यांना ज्यांना वाटतं ना आपण लय स्ट्रॉंग आहे, त्यांनी जायचं देवा सावळेद्वारला पायी जायचं, पायी यायचं, आणि मग जर श्वास फुलायला लागल त्याच्यावरती तुमची इम्युनिटी. आणि कुठल्या चेकअप करायला काही जण महिन्याला, दोन महिन्याला, चार महिन्याला, वर्षाला चेकअप करतात, बॉडी चेकअप. सावळेद्वारला जाऊन यायचं, सगळी बॉडी चेकअप होऊन जाते. गुडघे किती कामाचे आहे, फुफ्फुस किती कामाचं आहे, तंगडे काय म्हणतात, सगळं करतात. माझ्यासोबत माझे स्नेही आदरणीय पूजनीय महंत श्री बाबा हां बांबाज बाबा आहेत. आम्ही दोघाच हां सावळेद्वारून पायी पायी निघालो आहे. बाबाही हा येत असतात, श्रावण महिन्यात पण आले होते. आणि आता मी जवळजवळ सातशे पायऱ्यांचा टप्पा पूर्ण झालेला आहे. मला संपूर्ण रेकॉर्ड करायचं होतं, पण जरा बॅटरी डिस्चार्ज असल्यामुळे पूर्ण रेकॉर्ड नाही करता आला. थोडंसं वरती गेलो की तुम्हाला अजून दाखवतो की बाबा किती मस्त वातावरण आहे. तर एक दोन चार दोन ते पाच मिनटामध्ये मी आता जाळीच्या देवाच्या पायऱ्या संपून मंदिरापाशी जाईल. हे संपूर्ण वातावरण बघा, माझ्या पाठीमागं सुंदर जणू काय धरणी माताने हिरवागार शालू ओढलेला आहे. हे सावळेद्वारकडचं तळं आहे आणि इकडे सावळेद्वार आहे माझ्या उजव्या बाजूला. हां, आणि इथे जसं सातारा जिल्ह्यात कास पठार फुलांसाठी फेमस आहे, तसंच इथे मागे तुम्हाला किती दिसतात मला माहिती नाही, पण इथे मागे असे फुलं फुलतात. हां, तर ते फुलं खूप उमलले. एक अर्थात एक दोन प्रकारचेच फुलं आहे, जास्त फुलं नाही. असं पठार वगैरे असं आकाश पठारसारखं नाही. पण चला, अशा पद्धतीने आता देवापाशी पोचतोय. एकच इच्छा आहे, चुकवा वायर झारा श्री चक्रधरा, श्री चक्रधरा मला पार उतारा. जय देवा जय देवा चक्रधरा, दया सागरा कृपा सागरा. मागच्या आठवड्यात एक सद्भक्ताचा, नाशिकच्या एका सद्भक्तांचा पूर्ण परिवार आला होता. राहुल भाऊ म्हणून आहे, त्यांच्या मुलाचा आणि पत्नीचा वाढदिवस होता. आणि मुलाने आणि पत्नीने वाढदिवसाच्या दिवशी काय मागणी केली माहिती का? आम्हाला आहे ना वाढदिवसाच्या दिवशी ना जाळीच्या देवाला घेऊन चला, तिथून पायऱ्यांनी खाली न्या. त्यांनी ती मागणी पूर्ण पूर्ण केली. आले, उटी उपार पंग सगळं व्यवस्थित झालं. सावळेद्वारला खरं तर देवधर्म साजरा कसा करायचा याचं एक उदाहरण म्हणता येईल. आल्यानंतर पहाटे तीन वाजता उठून सेवनेला गेले. तीन ते पाच सेवना स्मरण केलं. नंतर पाचची आरती केली. पारायण ठेवलं होतं, पारायण झालं. सावळेद्वारला सर्व मुलांना घेऊन पायी पायी गेले. तिकडून पुन्हा पायी पायी आले, पंगत झाली आणि मग घरी गेले. पंग पायी पायीचा एक किस्सा आठवला. त्या ताई होत्या ना, त्यांनी सांगितलं बाबा मला पायीच जायचं, हे दरवेळा जातात आता मला जायचं. आणि मग छानपैकी उत्साहात फुल एनर्जीमध्ये सावळेद्वारला गेले, तिकडून पण आले. पण आता एकदम सवय नसते आणि मग थोड्याशा पायऱ्या शिल्लक राहिल्यानंतर विनोदाने का होईना, देवा एवढ्या वर काय होऊन बसला रे बाबा तू, तू कसा आला असेल, आमच्यासाठी किती फिरला, असं त्या म्हटल्या. आणि म्हणून ह्या पायऱ्या चढायच्या आहे. या पायऱ्या जाळीच्या देवाच्या पायऱ्या चढणं म्हणजे कैवल्यगडाच्या मुक्तिमार्गाच्या मोक्षाच्या या पायऱ्या चढणं आहे. कारण इथं तन मन फुल एनर्जी एनर्जी लागते आणि माणूस देवाजवळ देवाचं गोमटं पुण्य जोडतो आणि देवाच्या जवळ जाण्याचा देवाच्या अजून जवळ जातो. तर अशा पद्धतीने मी जाळीच्या देवाला पोहोचलो आहे. वरती सावळेद्वारला जाऊन आलो आहे. म्हणून तुम्ही जाळीच्या देवाला आलात डिसेंबरपर्यंत हिरवगार सगळं वातावरण असतं.
नक्की या, स्थान दर्शन होईल आणि पिकनिक पण होईल, ॲडव्हेंचर होईल. पर्य काय म्हणतात, गिरी काहीतरी म्हणतात ना, हां गे हां ट्रेकिंग होईल, ट्रेकिंग ते होईल, सगळं होईल. आणि हे पाय माझ्या पाठीमागं आलेले आहे जाळीच्या देवाच्या बापाचं मंदिर गेट. थांबतो, दंडवत प्रणाम.